तर अशा दोन घटना.
महाराष्ट्रामध्ये हे नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली, त्याच्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्रात पनवती सरकार म्हणायला हरकत नाही. पनवती सरकार सातत्यानं अपघात, घातपात, दहशतवादी हल्ले सुरू आहेत. ऑपरेशन सिंदूर झालं, त्यात पुंछला सतरा लोक मारले गेले. त्याच्या आधी पहलगाव झालं, त्यात सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं, उजाडलं. अहमदाबादला एक भयानक असा विमान अपघात झाला, तो आता अपघात की आणखी काय ते तपास सुरू राहील. त्यातही महाराष्ट्राचे पंधरा ते सोळा लोक मरण पावले. काल दोन दुर्घटना घडल्या. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो नरेंद्र मोदींनी बसवला होता तो आधी कोसळला, त्यात भ्रष्टाचार झाला. त्यानंतर मोठा गाजावाजा करून सरकारनं, काही मंत्र्यांनी नवीन पुतळा बसवला. काल ते चित्र समोर आलं आहे. आत्ता एक महिन्यापूर्वी तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि संपूर्ण पुतळ्याचा परिसर, चबुतरा, जमीन ज्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केले तो खचला. पहा तुम्ही चित्र, अत्यंत भयंकर चित्र आहे. समुद्रावर किल्ले यापूर्वीसुद्धा बसवलेले आहेत. गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा शिवाजी महाराजांचा समुद्रातच आहे, जर आपण पाहिला असेल, आणि त्या पुतळ्याला साठ वर्षापेक्षा जास्त काळ झाला. गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा. तसं पाहिलं तर शिवतीर्थावरच्या पुतळ्याजवळसुद्धा समुद्रच आहे. हे सगळे पुतळे सुरक्षित आहेत, कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही. पण मालवणच्या पुतळ्यामध्ये पुन्हा एकदा भ्रष्टाचार झाला का? हां, ते पैसे कुठे वळवले का? ही शंका लोकांना येते. त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात घडली की हा जो कुंडमळा भाग आहे मावळमधला, त्यातला इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, वाहून गेला, जुना पूल आणि नक्की किती लोक मृत पावलेत याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही. लोक वाहून गेले. त्या पुलावर शंभरपेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले. काही लोक सापडले, काही लोकांना वाचवलं. पाच ते सहा मृतदेह मिळालेले आहेत. विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही आहे. माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजित पवार आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं, एका पत्रकाराला दम देत होते, त्यांना सगळंच माहीत असतं. मग त्यांना हा पूल जुना झाला आहे आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा, ज्याला घेऊन ते फिरत असतात, ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत, कोट्यावधी. पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात आणि ही मोठी बिल्डरांची कामं, मेट्रोची कामं, मोठ्या ठेकेदारांची कामं ह्यात पालकमंत्री जागे असतात, बाकी झोपलेले असतात. काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण? कोण जबाबदार कोण? हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे. आणि सरकार या बाबतीमध्ये किती गंभीर आहे. कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झाले आहेत. किती? त्या पुलाच्या निर्मितीसाठी सरकारनं पैसे मंजूर केले आहेत कागदावर. मग पूल का नाही झाला? पैसे गेले कुठे?